मित्रांनो, कसं आहे, पैसा कोणी कुठूनही कमवतं, पण जर तुम्हाला शंभर टक्के नॉलेज असेल ना तर तिथून तुम्ही ग्रो म्हणजे एक चांगल्या पद्धतीने प्रॉफिट कसा काढायचा याचं पूर्णपणे तुम्हाला आयडिया होऊन जाते, संकल्पना होऊन जाते. आपण डायरेक्टली उठून दहावीच्या वर्गात बसत नाही, आपल्याला बालवाडी, पहिली या गोष्टी क्रॉस कराव्या लागतात.
हो. हम्म. हम्म.
आणि आपण असं म्हणत नाही, अरे ठीक आहे आता पहिली दुसरी दोन वर्ष वाया गेली, तिसरी चौथी स्किप करून डायरेक्ट पाचवीला बसू, तर अशा ठिकाणी आपल्याला ऍडमिशन नाही भेटत.
हम्म.
त्याच पद्धतीने पोल्ट्रीचं आहे सुद्धा मित्रांनो, आता तुम्ही असं नाही म्हणू शकत की ठीक आहे बुवा आपण असं थोडंसं शिकलो, बेसिक नॉलेज शिकून घेतलं युट्यूब कडून आणि आपण पोल्ट्रीमध्ये सक्सेस होऊ, असं या पद्धतीने नाही होऊ शकत मित्रांनो. निकाल दाखवायचे आहेत.
हो, प्रॅक्टिकल म्हणजे ब्रूडिंग कशी करायची, त्यासाठी भांडी लागतात ती कशी, तूस, इन्क्युबेटर, बाकीच्या सगळ्या जेवढे जेवढे मेडिसिन आहेत त्या प्रत्येक मेडिसिनची माहिती, ड्रॉपर काय असतो, ठीक आहे, वॅक्सिन काय असतं, डायल्यूट वॉटर काय असतं, ठीक आहे, सगळं.
बरोबर.
त्याच्यानंतर इंजेक्टर काय असतं, सिरिंज काय असते, टोटल गोष्टी आपण त्याच्यामध्ये शिकवतो. तेवढं गरजेचं आहे, नाहीतर आपण भरपूर प्रॉब्लेम मध्ये येऊ शकतो.
नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज मी खास तुमच्या आग्रहाखातीर द्वैत फार्मला भेट देण्यासाठी आलोय आणि द्वैत फार्मच्या एक एक बारीक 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 गोष्टी मला जशा शक्य होतील तशा मी खोदून खोदून काढण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. जेवढं तुम्हाला पॉसिबल होईल तेवढं मी दाखवणार आहे. सर्व रियालिटी आपल्या चॅनलमध्ये मी नेहमी दाखवत असतो. तर दादांचा फार्म बघा, या खाली कोंबड्या खेळतायत आणि या ठिकाणी त्यांनी छोटासा ट्रेनिंग हॉल बनवला. ॲक्च्युली ट्रेनिंग खालीच होते, पण या ठिकाणी वॅक्सिन वगैरे त्या गोष्टी दादा ते लाईव्ह दाखवत असतात. तर म्हणजे ट्रेनिंग थोडक्यात कसे होते, नुसतं ट्रेनिंगच्या नावाखाली पैसे लुटायचं काम या ठिकाणी नाही. समोरच्याकडून जर आपण पैसे घेतोय, फी आकारतोय, तर त्याला प्रॉपर नॉलेज गेलं पाहिजे, त्याच्या पैशाचं चीज झालं पाहिजे. असं या ठिकाणी नियोजन दादांनी केलंय. म्हणून लसीकरण, मेडिसिन किंवा ब्रूडिंग वगैरे सगळं मॅनेजमेंट कसं करायचं, कोंबडी पालन म्हटलं की बऱ्याच साऱ्या गोष्टी येतात. त्यांचं दादांना ते पॉसिबल होईल तेवढं प्रॅक्टिकल नॉलेज देण्याचा प्रयत्न करतात आणि ते कशा पद्धतीने देतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, लोकेशन बघा, खूप छान अलिप्त असं फार्मचं लोकेशन आहे. झाडवण वगैरे सुद्धा लावले बऱ्यापैकी आणि या ठिकाणी सावली केली मित्रांनो कोंबड्यांना, म्हणजे जसं काही पाऊस आला किंवा कडक ऊन पडलं तर या ठिकाणी कोंबड्या थांबतात. आणि हे त्यांचं मेन शेड होतं मित्रांनो. ॲक्च्युली आता बरेच ठिकाणी शेड झालेत आणि जी काही सुरुवात होती द्वितची ती या ठिकाणाहून झाली. म्हणून दादांनी याच ठिकाणी जे काही ट्रेनिंग वगैरे, स्वतःचं घर वगैरे हे याच ठिकाणी उभं केलं मित्रांनो. हा बघा ट्रेनिंग रूम बनवलाय खुर्च्या पडल्यात या ठिकाणी. हे बघा द्वैत फार्म पोस्टर दिसलं का? बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण हे पोस्टर पाहिलेले. तुम्हाला झूम करून दाखवतो एकदम मी.
हे बघा मित्रांनो, हे पोस्टर आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आणि बरेच व्हिडिओ या शेडच्या खाली असतात दादांचे. हा बघा, या ठिकाणी स्टँड पडलाय. म्हणजे ॲक्च्युली त्यांच्या जे काही ओरिजिनल ब्रांच आहे, ओरिजिनल ब्रांचवर आलोय. टेलरिंग, टेलरिंगचं काम आहे सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं, आधीपासून तोच व्यवसाय. आणि या ठिकाणी मेडिसिन वगैरे बघा, मध्ये दाखवतो. या खुर्च्या पडल्या आहेत ट्रेनिंगसाठी. या ठिकाणी एल ई डी वगैरे लावण्याचा पॉईंट घेतला आहे त्यांनी. ॲक्च्युली एल ई डी स्क्रीन लागते. आणि हे मेडिसिन आहेत, म्हणजे मे बी प्रॅक्टिकल ट्रेनिंग या ठिकाणी होत असतं. बरं, ही जी काही जागा आहे किंवा हे आपलं छोटंसं एक ट्रेनिंग सेंटर आहे, हे मला असं फारसं मोठं वाटत नाही, म्हणजे असं छोटंसं बनवलंय तुम्ही.
हम्म. हम्म. अह, म्हणजे ब- अं, आतापर्यंत आपण इथे पस्तीस लोकांची बॅच घेतलेली आहे.
किती लोकांची बॅच असते इथं साधारण? हायेस्ट पस्तीस.
हा, याच्यामध्ये बाकी आपण खालीच जास्त करून घेतो. आता पावसाळ्या म्हणून आपण वर हे केलंय, पण ऍक्च्युली सांगायचं झालं तर हा मला भविष्यामध्ये ब्रुडिंगसाठी वापरायचा आहे, कारण इथे ब्रुडिंग प्रॉपर होऊ शकते.
बरोबर. हां
आणि जी ट्रेनिंगची मजा आहे सर, ती जी खाली आहे प्रॅक्टिकल जे कोंबड्या फिरतायत तर ती इथे नाहीये.
हां प्रॅक्टिकल लाईव्ह नॉलेजमध्ये, बरोबर. हां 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 हां
म्हणजे मला स्वतःला मजा येत नाहीये स्क्रीनवर दाखवणं किंवा ते, तर ते जेव्हा प्रॅक्टिकल आपण तिथे दाखवतो ना, त्याची मजा खूप वेगळी असते. म्हणजे प्रॉपर ब्रुडिंग करणं.
पण जर मग समजा पाऊस वगैरे राहील,
हा, पाऊस राहतो मग तेव्हा आपण इथे घेतो.
बरोबर.
आता हे अं, समजा दिवाळीपर्यंत इथे राहील, मग याच्यावर जी खाली होणार आहे ती मग पूर्ण अं, जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत लाईव्ह कोंबड्या फिरतात तिथेच होणार आहे.
हम्म. बरोबर.
हम्म.
म्हणजे आता हे आपलं एक मे बी पाहायला गेलं तर ट्रेनिंग सेंटर आहे. बेसिक नॉलेज आपण या ठिकाणी देत असतो, पण ज्या गोष्टी प्रॅक्टिकल दाखवायच्या आहेत.
हम्म. हो हो, प्रॅक्टिकल म्हणजे ब्रुडिंग कशी करायची, त्यासाठी भांडी लागतात ती कशी, तूस, इन्क्युबेटर, बाकीच्या सगळ्या जेवढे जेवढे मेडिसिन आहेत त्या प्रत्येक मेडिसिनची माहिती, ड्रॉपर काय असतो, ठीक आहे, वॅक्सिन काय असतं, डायल्यूट वॉटर काय असतं, ठीक आहे, सगळं.
बरोबर
त्याच्यानंतर इंजेक्टर काय असतं, सिरिंज काय असते, टोटल गोष्टी आपण त्याच्यामध्ये शिकवतो.
बरोबर.
हम्म.
म्हणजे कोंबडी पालनासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत, औषध उपचार म्हणा किंवा प्राथमिक उपचार म्हणा, प्राथमिक म्हणजे या ठिकाणी नव्वद टक्के उपचार आपल्याला स्वतःलाच करावे लागतात घरी, बरोबर आहे.
हम्म. म्हणजे कसं आहे, हो, आपण हा तेवढं गरजेचं आहे, नाहीतर आपण अं, भरपूर प्रॉब्लेम मध्ये येऊ शकतो.
तेवढं आपल्याला नॉलेज असणं गरजेचं आहे. हम्म. आता जे काही मेडिसिन वगैरे, बरोबर आहे, याचं इंजेक्शन वगैरे हे आपण लोकांना प्रॅक्टिकल करून दाखवतो.
हम्म, हम्म. प्रॅक्टिकल दाखवतो सर. औषधाचं प्रमाण किती दिलं पाहिजे, फवारणीसाठी कुठली कुठली औषधं असतात, ते पूर्ण फवारणीचे औषधं आपल्याकडे आहेत, त्याचे पूर्ण त्याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती असते, किती एम एल किती पाण्यामध्ये किती वेळा किती महिन्यातून किती वेळा फवारायचं, ते सर्व गोष्टी याच्यामध्ये आपण शिकवतो.
हम्म. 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 बरोबर.
हम्म.
म्हणजे थोडक्यात म्हणजे कसं आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर गायडन्स, औषधाचं नॉलेज, डिस्टिल वॉटर वगैरे, त्यानंतर कोर्सुलिन टी एच ची फवारणी, कोर्सुलिन टी एच दिसलं मला जसं काही,
हम्म. हम्म. कोर्सोलिन आहे, बी नाईन झिरो फोर आहे, त्याच्यानंतर पोटॅशियम परमॅंगनेट आहे, त्याच्यानंतर क्लीनर आहे.
हां, आणि
अं, म्हणजे सर्व जेवढी जेवढी मेडिसिन असतात ते सगळे आपण स्क्रीनवर दाखवतो, प्रॅक्टिकल इथे दाखवतो, त्यांचं प्रमाण किती आहे, ते कुठल्या रोगासाठी आहे, ते सर्व आपण त्याच्यामध्ये टाकतो.
म्हणजे कसं आहे, हम्म. बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मेडिसिन प्रॅक्टिकल दाखवण्याचं प्रमुख कारण म्हणजे एकाच नावाचे दोन दोन तीन तीन औषधं उपलब्ध आहेत किंवा एकच कंटेन म्हणजे आता तापाचंच औषध म्हणायला गेलं तर हजारो कंपनी आहेत बऱ्याच वेळेला तर.
हम्म. हो, औषधं असतात. हा. हो, पॅरासिटेमॉल कंटेन असला कंपनी कुठली असू शकते.
हम्म. बरोबर.
हा.
तर नेमकी पोल्ट्रीमध्ये प्रॉपर कोणतं मेडिसिन काम करतं, कोणतं वापरलं पाहिजे, कशाचा रिझल्ट चांगला येतो, हे सगळं प्रॅक्टिकल या ठिकाणी दाखवलं गेलं पाहिजे.
हम्म.
आणि बऱ्याच वेळेला कसं आहे, कोंबड्यांना इंजेक्शन कसे देतात ना लोकांना माहिती नाही राहत, तर ते सुद्धा या ठिकाणी बरेच आता समजा सांगितलं की पंखाखाली इंजेक्शन द्यायचंय, पण लोक कन्फ्युज होतात, अरे पंखाखाली इंजेक्शन कसं देणार आहे आपण, तर ते प्रॅक्टिकल नॉलेज या ठिकाणी मित्रांनो दिलं जातं.
हम्म. हम्म. बरोबर. हा, म्हणजे कसं आहे, वॅक्सिनचे इंजेक्शनचे रूट आहेत, म्हणजे ऑक्युलर रूट आहे, सबकट रूट आहे, त्याच्यानंतर इंट्रामस्क्युलर रूट आहे, ठीक आहे, विंग वेग पद्धतीचं आहे.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या प्रॉपर अशा याच्यामध्ये शिकवल्या, कुठले कुठले पद्धतीने आपण वॅक्सिन करणार आहे त्याची पद्धती शिकवल्या जातात, ते कुठल्या टायमाला केलं पाहिजे ते शिकवलं जातात, ते दिल्यानंतर काय द्यायचं पुढे मेडिसिन ते शिकवलं जातं.
हम्म.
असं प्रॉपर एकदम ट्रेनिंग दिलं जातं.
म्हणजे मित्रांनो कसं माहिती आहे का, आता हे झालं ठीक आहे, आपण इंजेक्शन वगैरे ह्या गोष्टी ग्राह्य धरू. बऱ्याच वेळेला असं होतं ना, आता मेडिसिन आहे, मेडिसिन मेडिकलवरून घरी घेऊन जाण्याची सुद्धा प्रोसेस असते पोल्ट्रीच्या ह्याच्यामध्ये.
हो.
बऱ्याच मेडिसिन आपण ओपन घेऊन जाऊ शकत नाही. आता काही मेडिसिन असे त्यांना सूर्यप्रकाश नाही लागला पाहिजे, त्या बऱ्याच वेळेला आपण काळ्या कापड्यात वगैरे घेऊन जातो.
हम्म. आता आम्याकॅसिन सारखं इंजेक्ट आहे ते नॉर्मल टेम्परेचरमध्ये ठेवायला लागतं.
बरोबर.
इंजेक्शन सुद्धा आपल्याला नॉर्मल टेम्परेचरमध्ये ठेवायला लागतं. वॅक्सिन ठेवायला लागतं अशातला भाग नाही.
बरोबर.
आता वॅक्सिन बर्फामध्ये आणायला लागतात, आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायला लागतात.
हम्म. बरोबर.
बरीच लोक चुकीच्या पद्धतीने फ्रीजमध्ये ठेवतात, मग ते वॅक्सिन खराब होतं, मग त्याचे साईड इफेक्ट जास्त होतात, अशा गोष्टी.
बरोबर. आणि ते दिल्यावर त्याची मॉर्टलिटी वाढते आणि लोक कन्फ्युज होतात, अरे आपण वॅक्सिन करून सुद्धा मॉर्टलिटी झाली.
हो हो. त्याचं तेच कारण असतं, कारण आणण्याची पद्धत चुकीची, ठेवण्याची पद्धत चुकीची, देण्याची पद्धत चुकीची, देण्याची वेळ चुकीची, तर सगळ्या गोष्टी चुकीच्या असल्यामुळे ते प्रॉब्लेम होतात.
बरोबर. चुकीची. बरोबर.
आणि हे कधी होतं सर, हे जेव्हा प्रॉपर ट्रेनिंग घेतात तेव्हा माहिती पडतं, नाही तर जे चाललंय ते चालूच राहणार आहे.
चालू आहे ते. बरोबर.
जोपर्यंत तुम्ही शिकत नाही तोपर्यंत तुम्हाला शिकायला. आणि युट्यूब असं माध्यम नाही की आपण सगळ्या गोष्टी शिकू शकतो, बऱ्यापैकी माहिती होतं, पण काही सिक्रेट्स असतात जे युट्यूबवर शेअर नाही करत आहेत.
बरोबर. हां. बरोबर. हां, म्हणजे ऍक्च्युली आता जर तसं पाहायला गेलं, मी मोकळं मोकळं बोलतो मित्रांनो स्पष्टपणे, आपण डायरेक्टली उठून दहावीच्या वर्गात बसत नाही, आपल्याला बालवाडी पहिली या गोष्टी क्रॉस कराव्या लागतात.
हम्म हम्म हम्म. हो. हम्म हम्म.
आणि आपण असं म्हणत नाही अरे ठीक आहे आता पहिली दुसरी दोन वर्ष वाया गेली, तिसरी चौथी स्किप करून डायरेक्ट पाचवीला बसू, तर अशा ठिकाणी आपल्याला ऍडमिशन नाही भेटत.
हम्म.
त्याच पद्धतीने पोल्ट्रीचं सुद्धा मित्रांनो, आता तुम्ही असं नाही म्हणू शकत की ठीक आहे बुवा आपण असं थोडंसं शिकलो, बेसिक नॉलेज शिकून घेतलं युट्यूब कडून आणि आपण पोल्ट्रीमध्ये सक्सेस होऊ, असं या पद्धतीने नाही होऊ शकत मित्रांनो. तुम्हाला जे काही आहे आता हे एग अप आहे, म्हणजे अंड्यांचं प्रोडक्शन वाढवण्यासाठी, ओव्हरी वगैरे डेव्हलप करण्यासाठी वापरले जाणारे औषध आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो हे पण तेच आहे. त्याच्यानंतर हे वायमर आले बघा, वायमर बऱ्याच वेळेला आपण पोल्ट्रीमध्ये देतो लहान पिलांना वाचवण्यासाठी. हे पायरोकॉल आहे. त्यानंतर मित्रांनो हे कोणतं आहे, नाही, याच्यात तर दुसरं काहीतरी ठेवले दादांनी. त्यानंतर हे बघा मित्रांनो, हे जे आहे आपलं हे फवारणीसाठी आहेत मित्रांनो औषधं. हे जर पाहायला गेलं तर हे I drop आहे. ॲक्च्युली म्हणजे खूप सारे औषधी आहेत, असे छोट्या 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 औषधी आहेत, त्या वेगवेगळ्या गोष्टींना काम येतात. तर नेमकी त्या कोणत्या गोष्टींना आता इथं कॅल्गोफॉस पडलंय, बरोबर. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे ट्रेनिंगमध्ये तुम्हाला प्रॉपर नॉलेज दिलं जाणार आहे मित्रांनो.
नको त्याच ठेवा. हा, अख्खा दिवसच्या पाण्यात ठेवा.
या ठिकाणी मी असं कुठल्याही पद्धतीचं उमेश पाटील यांचं मार्केटिंग करत नाही आणि ते खाली गेले म्हणून मोकळ्या पद्धतीने सांगतोय तुम्हाला.
नाही अशी एका दोन कोंबडी वाटली ना.
मी फक्त रियालिटी पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं मित्रांनो, जे ओरिजिनल ना तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून माझं स्वतःचं तरी एक सांगणं राहील की जर तुम्हाला या फील्डमध्ये उतरायचं आहे तर ॲटलिस्ट तुम्ही एकदा ट्रेनिंगला येऊन बघा, एकदा इन्व्हेस्ट करा. या हजार पाचशे पंधराशे दोन हजार जी काही फी असेल त्यांची, काही फी जास्त नाही आहे. फक्त कसं आहे असं समजायचं की आपण टूरला चाललो एका ठिकाणी, बरोबर आहे, आपण एक सहज फिरायला चाललोय, आपण एन्जॉय करणार आहे. तुम्हाला इथं आल्यावर समजेल की हां आपण जे पैसे इन्व्हेस्ट केलेत ना ते योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट केलेत. आणि मे बी शंभर टक्के तुम्ही पहिली ट्रेनिंग घेतल्यानंतर चालू करण्याच्या आधी सुद्धा सरांना कॉन्टॅक्ट करणार आहे आणि म्हणणार आहे की नाही दादा आम्ही ॲटलिस्ट एकदा तरी अजून एक ट्रेनिंगला येतो आणि मग पुढे सुरुवात करतो, असं तुमच्या स्वतःच्या मनाला वाटणार आहे. एवढी गॅरंटी Bokadwala Bhau देतो मित्रांनो या ठिकाणी. कारण की कसं आहे, बरेच लोक मला जे म्हणतात ना की दादा आम्हाला सुरुवात करायची कोंबडी पालनाची, पण मी त्यांना सांगतो की ट्रेनिंग घ्या. तर पुढचा प्रश्न येतो ट्रेनिंग कुठून घ्यायची? तर मी पाहिल्यानंतर मी आजपर्यंत सजेस्ट करत नव्हतो की तुम्ही जा डायरेक्टली द्वित फार्मला ट्रेनिंग घ्या वगैरे, पण आज पाहिल्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी खात्रीशीर सांगू शकतो की हां जर तुम्ही ट्रेनिंग द्वित फार्मवरून केली असेल तर शंभर टक्के तुम्ही जो काही तुमचा हा व्यवसाय कुक्कुटपालनाचा याच्यात यशस्वी होणार आहेत आणि चांगल्या रीतीने तुम्ही यातून पैसा कमवणार आहे. मित्रांनो कसं आहे, पैसा कोणी कुठूनही कमवतं, पण जर तुम्हाला शंभर टक्के नॉलेज असेल ना तर तिथून तुम्ही ग्रो म्हणजे एक चांगल्या पद्धतीने प्रॉफिट कसा काढायचा याचं पूर्णपणे तुम्हाला आयडिया होऊन जाते, संकल्पना होऊन जाते. तर मित्रांनो आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हे ट्रेनिंग सेंटर दादांचं, खाली प्रॅक्टिकल ट्रेनिंग होते. या ठिकाणी कोंबड्या फिरतायत बघा. मी त्यांचं जे काही नंबर आहे, मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला देऊन देईल. द्वित फार्म नावाचं चॅनल आहे यूट्यूबला, चॅनलला जायचं, सबस्क्राईब करून ठेवायचं. जेव्हा पण ट्रेनिंगचे अपडेट येतात तेव्हा दादांचे शॉर्ट वगैरे टाकत असतात. त्यानंतर त्यांचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत बरेच, त्या ग्रुपला जॉईन होऊन जा. त्यानंतर तुम्हाला त्यांचा जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे हा तर मी टाकूनच देईल खाली. जसं पण त्यांचं ट्रेनिंगचं शेड्यूल राहील, शीट बुक राहतात, असं नाही तुम्ही उठले सुटले डायरेक्टली फार्मवर गेले आणि तुम्हाला ट्रेनिंग भेटेल अशातला भाग नाही. प्री बुकिंग आहे, शीट तुम्हाला प्री बुक करावं लागतं, शीट बुक करा आणि मगच तुम्ही ट्रेनिंगला जा मित्रांनो. कारण की कसं माहिती आहे का, एक मोकळं सांगतो तुम्हाला, एक मे बी शंभर लोक जर आलेत ट्रेनिंगला किंवा शंभर लोकांचं जर बुकिंग झालंय तर मला त्या शंभर लोकांचं जेवणाचं मॅनेजमेंट करायचंय पुढे की हा शंभर लोक येणार आहेत, शंभर लोकांना आपल्याला जीव घालायचंय, ते आपल्या इथून उपाशी नाही गेले पाहिजे. पण जर शंभर बुक आहे आणि शंभरच्या ऐवजी पन्नास एक्स्ट्रा वाढले म्हणजे दीडशे सीट आले तर कुठेतरी धावधाव पळपळ होणार आहे, त्यांचं जेवणाचं नियोजन वगैरे करावं लागणार आहे. म्हणून सगळ्यात आधी आपण ट्रेनिंगचं सीट बुक करा. बुक अवेलेबल असेल, सीट अवेलेबल असेल, जर आपल्याला ट्रेनिंगची डेट भेटली की ठीक आहे तुम्ही या ठिकाणी या ट्रेनिंग घ्या, तर शंभर टक्के तुम्ही तिथे जाऊन ट्रेनिंग घ्या. मित्रांनो, आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.